महाराष्ट्र विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनातून जनतेला केवळ आश्वासनांचा भोपळा मिळाल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. शेतकरी कर्जमाफी, आदिवासी समाज, आरोग्य विभाग, विद्यार्थी, शिक्षक, आशा वर्कर्स आणि गिरणी कामगारांच्या प्रश्नांवर ठोस उपाय न झाल्याने विरोधक आक्रमक झालेत. विधानभवनाच्या पायऱ्यावर हातात भोपळा घेऊन त्यांनी सरकारविरोधात जोरदार आंदोलन केलंय. महाविकास आघाडीने शेतकरी, कामगार, महिला आणि बेरोजगारांच्या ज्वलंत मुद्द्यावर सरकारला धारेवर धरलं. या आंदोलनाने अधिवेशनातील जनतेच्या अपेक्षांचा अभाव अधोरेखित झालाय.
भ्रष्टाचारी मंत्र्यांचं करायचं काय? लोकांना मिळालं काय? जनतेला मिळालं काय? शेतकऱ्यांना मिळालं काय? लाडक्या बहिणींना मिळालं काय?
विद्यार्थ्यांना मिळालं काय? शिक्षकांना मिळालं काय? सरकारी कर्मचाऱ्यांना मिळालं काय? शेतकऱ्यांना मिळालं काय?
पक्षाच्या आमदारांना निधी दिलाय का?
बेरोजगारांना मिळालं काय? कंत्राटी कर्मचाऱ्यांना मिळालं काय?
या अधिवेशनाचं फलित काय? गिरणी कामगारांना मिळालं काय? आरोग्य सेविकांना मिळालं काय? गिरणी कामगारांना मिळालं काय? आरोग्य सेविकांना मिळालं काय?
काय? अंगणवाडी सेविकांना मिळालं काय? शेतकऱ्यांना मिळालं काय? लाडक्या बहिणींना मिळालं काय? अरे सरकारचं करायचं काय? अरे आरोग्य सुविधांना मिळालं काय? आरोग्य सुविधांना मिळालं काय? या सरकारचं करायचं काय?
अरे शिक्षकांना मिळालं काय?